तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Rajesh Helgaonkar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलेला आहे. तर काल आम्ही गेलो होतो दापोली हर्णैला फिरायला, तर तिथूनच आम्ही खूप सारी मच्छी घेऊन आलो आहे. तर आम्ही आज त्या मच्छीला मस्तपैकी फ्राय करणार आहोत. तर नक्की हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि कोणती मच्छी आणले नक्की कमेंट करून तर सांगा तुम्ही. तर हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण सुरू करूया ब्लॉग. तर आता आपण किचनमध्ये जाऊया आणि आपण पहिली कोणती मच्छी आणली ते आपण पाहूया.
हाय,
तर मम्मी सांग कोणती आज आपण काल
आज आम्ही दापोलीतून काल मच्छी आणले.
हा
ही छोटा सरगा आहे, छोटा सरगा आणि ढोमा छोटा, आणि ही मादिली.
हा मग हा हा मग हे काय वरती लावलेस तू?
हे आता आला लसणीची पेज लावले इकडे असं साईडला आला लसणीची पेज.
हा हा ही मांदेली बोलतात तिला.
ही मांदिलीला आला लसणीची पेज लावली.
हा आणि हे कोणतं आहे?
नंतर मग हे ढोमा, छोटा ढोमा,
हा डोमा. आणि ही कोणती आहे?
आणि हा पापलेट नाही, सरगा, छोटा सरगा.
पापलेट आहे काय का सारखा? अच्छा अच्छा. मग त्याला तू आता अगोदर आपलं आलं लसूण लसणाची पेस्ट.
आला लसणीची पेज लावून ठेवले.
हा
त्याच्यानंतर मग मसाला टाकायचा आहे.
हम्म
आम्ही म्हणजे घरगुतीच सगळं करतो.
घरगुती पद्धतीने.
हां, आम्ही बाहेरची जास्त म्हणजे आला लसणाची पेस्ट फक्त लावले.
हा
ही आला लसणीची पेस्ट आहे, लावून झाली.
हम्म
आता मीठ टाकणार. हे सगळे म्हणजे आधी एक एकत्र मिक्स करून घेते सगळं.
हम्म हम्म
मीठ टाकणार आहे
ओके. मग पहिला आले लसणाची पेस्ट लावून झालेली आहे, नंतरला वरती मीठ टाकलेलं आहे.
हेच, नंतर मीठ मीठ हां, मीठ झालं टाकून. ते काळा सॉक्स म्हणतात ना, काळा सॉक्स, तो पण मी वापरते फ्राय केलेला मच्छीला.
हम्म अच्छा ओके. अजून चव वाढेल.
छान वाटतं, म्हणजे आंबट असतं ना, मग लिंबू पिळत नाही मी.
हा ओके. तिथं काला सॉस टाकतेस.
हे हां, काळा सॉस टाकते. मच्छीला छान चव येते.
पाहू शकता मस्त असा एक रंग आलेला आहे एकदम.
आता ह्याला सगळं मिक्स करून घेणार असं छोटंसं, म्हणजे ह्याला आधी त्याच्यामध्ये थोडा जिरा पाहिजे ना,
हम्म हम्म
असं करून घेते. हाताला लागेल म्हणून मी असती करते.
हम्म हम्म
ते हे झालं लावून.
हम्म
आता मग हळद वापरायची.
ओके.
हळद जास्त आम्ही मच्छीला वापरतो. माझ्या जेवणामध्ये सगळ्यात हळद जास्त असते.
अच्छा.
जेवणामध्ये सगळ्या हळद वापरते मी.
ओके.
मच्छी म्हणजे मेन मच्छीमध्ये
हा
एक एक असं लावून घ्यायचं.
मी आता सगळी मच्छी एकत्र केले.
हम्म बघा मस्त असा अजून एक कलर आलेला आहे.
ना आणि आम्हाला ना घरी आम्हाला मच्छी मोप आवडते.
हा हा
मच्छी, चिकन, मटन आम्ही मोप खातो.
आम्ही नॉनव्हेजवाले जास्त आहोत.
हां, नाही आम्ही दापोलीतूनच घेऊन येतो मच्छी, दापोलीतूनच घेऊन येतो, हरण्यामध्ये जातो.
हा, दापोली हर्णेला जातो आम्ही आणि तिथूनच जास्त मग आम्ही मच्छी घेऊन येतो.
आता हे मसाला वापरते, म्हणजे सगळं माझा ह्या ह्या मसाल्यामध्ये सगळे मसाला, तिखट, हे सगळं माझा मसाल्यामध्ये मिक्स मसाला आहे.
हा हा कोणता आहे? लाल मसाला आहे. हे बघा. हा
म्हणजे तिखट मसाला, लाल मसाला एकत्र केलेला आहे.
बरोबर.
चार चमच मसाला वापरला आहे,
हम्म आणि दोन चम्मच हळद, तीन चम्मच हळद आणि ते आता मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा.
तीन चमच हळद. आता हे मिक्स करून पाच मिनटं ठेवणार,
हम्म
म्हणजे त्याच्यामध्ये छान असं हे होणार,
म्हणजे असं त्यांना मस्त व्यवस्थितपैकी मसाला लागला पाहिजे, तर तेच अजून चवीला चांगलं लागणार ते.
लागलं पाहिजे असं. आणि नंतर मग हा माझा पीठ आहे, म्हणजे मी तांदळाचं पीठ घेते, कॉम्प्रोमाइज काय घेत नाही.
हा आपला कोणता आहे? हा कॉर्नफ्लॉवर वगैरे काही घेत नाही, तांदळाचं पीठ आहे.
हां, मी घरात तांदळाचं पीठ वापरते आणि ह्याच्यामध्ये असं असे बुडून असं फ्राय करते.
ओके. हम्म फ्राय करायचे. तर हे पाच मिनिटं ठेवणार ना आपण.
पाच मिनिट आधी ह्याला ठेवणार.
सो थोडा आता आपण पाच मिनिटं थांबूया आणि पुन्हा एकदा आपण ब्लॉग चालू करूया.
हां,
आता पाच मिनिटं होऊन गेलेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता व्यवस्थित मच्छीला पूर्ण व्यवस्थित मसाला जो आपण जे पाहिलं होतं ते व्यवस्थित लागलेला आहे.
जिरले. हां,
तर जरा जवळून दाखवतो तुम्हाला मी. आणि आता थोड्याच टायमाने आता आम्ही फ्राय करायला घेणार.
आता हे तेल आहे, मी म्हणजे पेल्यामध्ये तेल तेल काढून घेतलंय, किती लागेल तसं, म्हणजे सगळं तेल खराब होतो ना, मच्छीचा हात लागतं म्हणून, म्हणून आता पेल्यामध्ये काढून घेतलंय, लागेल तसं मी वापरणार.
हम्म हम्म हा हा बरोबर. त्यामुळे एका ओके.
काय रे करतोयस?
हा बघा, हा इथं मल्हार आलाय.
मल्हार पण आलाय मच्छी फ्राय करण्यासाठी.
मला मच्छी फ्राय करायला आलायस ना?
आता हे अशी मच्छी घेणार,
हम्म
असं
मगाशी पाहिलाच की आम्ही कॉर्नफ्लॉवर वगैरे नाही घेत, हा आपला तांदळाचा पीठ आहे.
तांदळाचा पीठ घेतो. आधी ढोम्याचीच मच्छी फ्राय करते.
हम्म
छोटी मच्छी असते ना ती छान लागते फ्राय केलेली.
हा
छोटी मच्छी छोटी मच्छी असेल म्हणजे ती फ्राय छान होते ना, आणि खाताना कुरकुरीत लागते, मग ते आवडते खायला, म्हणून छोटी घरी आम्ही मच्छी जास्त आणतो, फ्राय करायच्या.
कुरकुरीत लागते खाल्लं मग. हा म्हणजे हा मग छोटे मच्छी आणायचे आणि मस्त फ्राय करायच्या, मग खायला पण असं कुरकुरीत लागतं.
हां,
तर मस्त असा वास सुटलेला आहे.
आणि तुम्हाला मी वेगवेगळे छोटे म्हणजे माझे छोटे छोटे जेवणाचे पदार्थ मी करेन, ते तुम्हाला दाखवत जाईन.
हा, आठ दिवसांनी एकदा तरी असा एक ब्लॉग पडेल की घरगुती पद्धतीने जेवणाचा वगैरे जे काही आम्ही बनवतो घरी त्याचा एक नक्की एक असे दररोज एक एक ब्लॉग येत जाईल.
हां, असं तुम्हाला छोटा छोटा ब्लॉग मी करून दाखवेन. अच्छा, हां, ते दाखवेन.
एक आठ दिवसांनी तरी नक्की एक पडणार ब्लॉग.
पण अजून शेकले नाही आहे मी.
हम्म.
आता हे मधले भाग आहेत ना, ते शेकलेले आहेत, म्हणजे त्याला असं उलटा केला.
हम्म. तर मच्छी पूर्ण होईपर्यंत आपण वाट पाहूया आणि पुढे आपण कंटिन्यू बोलूया. तर मच्छी फ्राय करून झालेली आहे, तर आपण ते पाहूया. तुम्ही पाहू शकता आणि पूर्ण व्हिडिओ ही पहा आणि आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
私がこの世界を守る。